ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून मी आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, उद्या अक्षय तृतीया. हं? अक्षय म्हणजे ज्याचा का क्षय होत नाही, हं? अशी तिथी. हं? तर अशा तिथीला आपण आपले पूर्वज त्यांना आपण नैवेद्य ठेवतो, जीव घालतो, हं? त्यांच्या नावाने एखादा पाहुणा वगैरे जीव घालतो. तर हे करण्यामागं उद्देश काय की आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद भेटावा आणि त्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद व्हावा, आपली प्रगती व्हावी, याकरता ह्या गोष्टी केल्या जातात. आणि अक्षय तृतीया करण्याचं म्हणजे काय की अक्षय म्हणजे अशा तिथीला जर आपण केलं तर काय होतं की त्याचा क्षय होत नाही. हे शुभ मुहूर्त आहे आणि या शुभ मुहूर्तावर आपल्याला कुणाकडेही मुहूर्त बघण्याची आवश्यकता पडत नाही. कुठल्या ब्राह्मणाकडे, देवाकडे, कुणाकडे जायची गरज पडत नाही. आपण कुठलेही शुभ कार्य, कुठलं काही उद्घाटन, कशाचे काही नवीन कामं या तिथीला आपण करू शकतो. हं? तर उद्याच्याला तुम्ही आवर्जून करावं. कारण मला आज काय विचारलं की आमच्या घरामध्ये अमुक अमुक एक सहा महिन्याखाली व्यक्ती वारली तर मग ही करता येईल का? तर नक्कीच करता येते. तिथीला तुम्ही तुमचे पित्र जीव घालू शकतात. फक्त तुम्हाला तुमच्या घरामध्ये नवीन काही गोष्टी करता येणार नाहीत. कुठलं उद्यापन, आपलं उद्घाटन, अशा काही गोष्टी असतात ना नवीन काही, तर ते करता येणार नाही. पण पित्रांना नैवेद्य नक्कीच ठेवता येतो. हं? कारण तुमच्या घरातील जी व्यक्ती गेलेली आहे ते पण स्वर्गवासी आहेत, ते पूर्वज बी ते तिथेच गेलेले आहेत आणि त्यांचं जे वास्तव्य ते असं तिथीला आपल्या घरामध्ये होतं. त्यावेळेस त्यांना नैवेद्य ठेवणं, जीव घालणं ही चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही नक्कीच करा. हं? तर एवढंच मी जास्त सांगत नाही. तर याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.
ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. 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 ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः..